राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या बुद्ध विहारमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. तहसीलदार अनिता देशमुख यांच्यासह विविध मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या बुद्ध विहारात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले होते. बौद्ध विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला तहसीलदार अनिता देशमुख आणि पोलीस अधिकारी दिगंबर बसरकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तहसीलदार अनिता देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान आणि कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांवर आधारित सामाजिक न्याय, समता आणि शिक्षणाचं महत्त्व या विषयांवर चर्चासत्र पार पडली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सरचिटणीस भीमराव कांबळे, उपसरपंच सिद्धराम कांबळे, ग्रामपंचायत सदस्या सुवर्णा कांबळे, बाळासाहेब कांबळे, रघुराज सरवडेकर, भारत कांबळे, राहुल कांबळे, सुयश कांबळे, मंदार कांबळे, जयदीप कांबळे, शशिकांत कांबळे, सुशांत कांबळे, पोलीस हवालदार सुदर्शन पाटील, परशुराम गायकवाड यांच्यासह दलित बांधव उपस्थित होते.